लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शांततेचा संदेश देणाऱ्या इज्तेमाला सुरुवात, जिल्हाभरातील हजारो मुस्लिम बांधवांची उपस्थिती. बातमी येत आहे निलंगा येथून. लातूरच्या निलंगा येथे जिल्हास्तरीय 2 दिवसीय तबलिगी इज्तेमाच्या पहिल्या दिवशी हजारो भाविकांनी सर्वोच्च विद्वानांचे प्रवचन ऐकण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली होती. निलंगा येथील लातूर रोडवर न्यू ईदगाह मैदानाजवळ सुरू असलेल्या इज्तेमासाठी रविवारी सायंकाळपासूनच इज्तेमास्थळी भाविकांची गर्दी होण्यास सुरुवात झाली होती. सोमवारी दुपारपर्यंत हजारो भाविक इज्तेमा ठिकाणी जमा होत होते. स्वयंसेवकांनी या परिसरातून वाहनांचा मुक्त प्रवाह सुलभ करण्यासाठी काम केले. पहिल्याच दिवशी जोहरच्या नमाजनंतर कामकाजाची सुरुवात युसुफ साब ST यांच्या प्रवचनाने झाली, तर दुपार, संध्याकाळ आणि संध्याकाळनंतरच्या सत्रात मौलानांना संबोधित केले. वक्त्यांनी मंडळींना त्यांच्या श्रद्धेच्या मार्गदर्शक तत्वाचे पालन करून धार्मिकतेचे आणि सेवेचे जीवन जगण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की लोकांनी व्याज घेणे आणि देणे यासह इस्लाममध्ये निषिद्ध असलेल्या सर्व गोष्टी टाळणे महत्त्वाचे आहे. विद्वानांनी धर्मभगिनींना तबलिगी जमातच्या पद्धतीचा अवलंब करण्यास आणि धर्माचा संदेश सह मुस्लिमांपर्यंत पोहोचवण्यास प्रवृत्त केले. त्यांना धर्मग्रंथात सांगितलेल्या मार्गावर परत आणले. इज्तेमास्थळी हजारो स्वयंसेवक काम करीत आहेत, तर ट्रॅफिक कंट्रोलसाठी 200 स्वयंसेवक विविध ठिकाणी थांबून कार्यरत आहेत. इज्तेमास्थळी स्वच्छतेची विशेष काळजी घेऊन ठिकठिकाणी कचरा जमा करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मंगळवारी जिल्हास्तरीय इज्तेमाचा दुवा होऊन सायंकाळी समारोप होईल, तर सायंकाळी 5 वाजता सामूहिक विवाह सोहळाही संपन्न होणार आहे. उद्या समारोप असल्याने आणखी मोठ्या संख्येने भाविक राहतील असे सांगण्यात आले आहे. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.